नमस्कार मित्रांनो, आज आपण दर्शन घेणार आहोत ज्योतिबा मंदिराचे, तसेच या मंदिराच्या देवाचीही माहिती घेणार आहोत. दक्षिण महाराष्ट्रातील एक प्रख्यात दैवत Kolhapur च्या वायव्येस सुमारे चौदा किलोमीटर अंतरावरती आहे. ज्योतिबाच्या मंदिराजवळ गुरव लोकांची वस्ती असून ते ज्योतिबाचे पुजारी आहेत. ही गुरव लोकांची वस्ती आहे, तिलाच वाडी रत्नागिरी म्हणूनही ओळखले जाते. प्राचीन काळापासून हा डोंगर एक पवित्र क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. वाडी रत्नागिरी येथे काही प्राचीन मंदिरे आहेत. त्यातील केदारलिंग, केदारेश्वर, रामलिंग आणि चोपडाई या देवतांची मंदिरे विशेष महत्त्वपूर्ण आहेत. यातील केदारलिंगाचे किंवा ज्योतिबाचे मंदिर मुख्य असून ते मध्यभागी आहे. ज्योतिबा हा मूळचा ज्योतिर्लिंग केदारनाथ मानला जातो. ज्योतिबा मंदिरातील गाभारा पितळी पत्र्याने मढवलेला असून ज्योतिबाच्या मागील कमान व त्याचे आसन चांदीचे आहे. ज्योतिबाची मूर्ती चतुर्भुज व काळ्या पाषाणाची असून ती एक पॉईंट झिरो सहा मीटर उंच आहे. हातात खड्ग, पानपात्र, त्रिशूळ व डमरू आहे. मस्तकावर गंगा असून वाहन अश्व आणि उपवाहन सर्प आहे. भैरव, खंडोबा व कोकणातील रवळनाथ यांच्याशी ज्योतिबाचे बरेचसे साम्य आहे. मंदिराच्या परिसरात अनेक दीपमाळा आहेत. दर रविवारी, दर पौर्णिमेस तसेच श्रावण शुद्ध षष्ठीस ही येथे यात्रा भरते. या दिवशी ज्योतिबाची मूर्ती पालखीत घालून तिची मोठ्या समारंभपूर्वक मंदिराभोवती प्रदक्षिणा घालतात. चैत्री पौर्णिमेला ज्योतिबाची मोठी यात्रा भरते. यात्रेच्या वेळी ज्योतिबाची पितळी उत्सव मूर्ती पालखीत बसवून समारंभपूर्वक यमाईच्या मंदिराकडे नेतात. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं अशा भाविकांच्या गजराने डोंगर दुमदुमून जातो. चैत्री पौर्णिमेच्या यात्रेची सुरुवात चैत्र शुद्ध अष्टमीपासूनच होते. उत्तर भारतातून ग्वाल्हेर परिसर तसेच सर्व महाराष्ट्रातून लाखो भाविक यात्रेसाठी जमतात. ज्योतिबा हे जागृत आणि शक्तिशाली दैवत मानले जाते. ज्योतिबा हा नवसाला पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. पुत्रप्राप्ती, रोग निवारण, धनप्राप्ती, संकट निवारण इत्यादी हेतूंनी ज्योतिबाला भक्त नवस बोलतात व फलप्राप्तीनंतर मोठ्या श्रद्धेने ते फेडतात. सोन्या चांदीचे दागिने, सोन्या चांदीच्या लहान अश्व प्रतिमा, सोन्या चांदीचे हात, मिठाई, नारळ इत्यादी भाविक ज्योतिबाला वाहतात. चैत्र शुद्ध एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत दररोज ज्योतिबाची पालखी निघते. पालखी निघाली म्हणजे भाविक लोक नारळ वाहतात व गुलाल खोबरे उधळतात. महाराष्ट्रातील सर्व जाती जमातीचे लोक ज्योतिबाचे उपासक असून अनेक कुटुंबाचे ज्योतिबा हे कुलदैवत आहे. ग्वाल्हेरच्या शिंद्यांचेही ते कुलदैवत आहे. चैत्री यात्रेत गुलाल खोबरे, बंदी नाणी यांची पालखीवर होणारी उधळण अनोखी असते. सासनकाठ्या चाळीस फूट उंचीच्या असतात. रंगीबेरंगी कपड्यांनी सजवलेल्या सासनकाठ्या आकर्षक व सुंदर दिसतात. काही काठ्यांना नोटांच्या माळा, फुलांच्या माळा असतात. हलगी, पिपाणी, तुतारी, सनईच्या तालावर काठ्या विशिष्ट पद्धतीने नाचवल्या जातात. भर उन्हात तरुण वर्ग गुलालात चिंब होऊन नाचतो. सर्वांच्या मुखात ज्योतिबाच्या नावानं चांगभलचा अखंड गजर असतो. हस्त नक्षत्रावर दुपारी दीड वाजता सासनकाठीच्या मिरवणुकीस प्रारंभ होतो. त्यावेळेस देवस्थान कमिटीचे भालदार, चोपदार संत नावजीनाथाच्या किवळ काठीस पानाचा विडा देऊन आमंत्रण देतात आणि तोफेच्या सलामीने मिरवणुकीस प्रारंभ होतो. या मिरवणुकीमध्ये क्रमवारे पहिला मान निनामपाडळी जिल्हा Satara या सासनकाठीचा, त्यानंतर मौजे विहे तालुका पाटण जिल्हा Satara, करवीर Kolhapur ची हिम्मत बहादर चव्हाण, वाळवा तालुक्यातील करंजवडे गावातून येणारी ग्वाल्हेरच्या शिंदे उर्फ शिंदिया सरकार, Kolhapur छत्रपती, कसबा डिग्रज तालुका मिरज, कसबा सांगाव तालुका कागल, किवळ जिल्हा Satara, कवठेकंद जिल्हा सांगली, रेठरे बुद्रुक साळुंखे तालुका कराड जिल्हा Satara यांच्या मानाच्या अठरा सासनकाठ्या सहभागी होतात. मान नसलेल्या सत्तावन्न आणि इतर एकोणतीस अशा एकूण शहाण्णव किंवा त्यापेक्षाही जादा सासनकाठ्या सहभागी असतात. या मिरवणुकीमध्ये वीस फुटापासून ते सत्तर ते ऐंशी फुटाच्या उंचीच्या उंच सासनकाठ्या सहभागी असतात. हस्त नक्षत्रावर दुपारी दीड वाजता सासनकाठ्याच्या मिरवणुकीस प्रारंभ होतो. यावेळी तोफेच्या सलामीने ज्योतिबा मंदिरातून यमाई मंदिराकडे पालखी मार्गस्थ होते. फक्त संत नावजीनाथ किवळ जिल्हा Satara याच सासनकाठीला यमाई मंदिराच्या दारात उभे राहण्याचा मान आहे. सायंकाळी साडेसहा वाजता यमाई मंदिरात यमाई देवी व जमदग्नी यांच्या विवाह सोहळ्याचा धार्मिक विधी होतो. त्यानंतर श्रीची पालखी व संत नावजीनाथांची सासनकाठी परत श्री ज्योतिबा मंदिरात येऊन तोफेच्या सलामीने रात्री दहा वाजता पालखी सोहळ्याची सांगता होते.